नमस्कार मंडळी, मी rajuphadtare शोध संस्कृतीचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण सातारा जिल्ह्यामधील माण तालुक्यातील श्री क्षेत्र मलवडी या ठिकाणी खंडोबाचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. आपण जाणून घेणार आहोत या ठिकाणी श्री खंडेराया कसे अवतरित झाले ते, याच्या पाठीमागची आख्यायिका काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. प्रथमतः हा मंदिराचा सजा आपण बघत असाल, हे मंदिराचं प्रवेशद्वार आपण बघत असाल, हलकसं आपल्याला हे सजा किंवा हे मंदिराचं प्रवेशद्वार हे मशिदीप्रमाणे आहे असं भासत असेल. ज्या वेळेस आदिलशाहीचा सरदार अफजल खान शिवरायांच्या भेटीसाठी आला त्यावेळेस तो विजापूरवरून पहिल्यांदा सोलापूरमध्ये आला. सोलापूरमधून त्याने तुळजाभवानी फोडली. तुळजाभवानी फोडल्यानंतर पंढरपूरच्या विठुरायाला उपद्रव केला आणि या मार्गाने असाच अफजल खान वाईला जात असताना हे खंडेरायाचं अतिप्राचीन मंदिर रस्त्यात आहे हे इथल्या स्थानिकांच्या किंवा सेवेकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मंदिराचं प्रवेशद्वार बांधण्याचा निर्णय घेतला आणि या प्रवेशद्वाराला मशिदीप्रमाणे आकार दिला. अफजल खानाला असं वाटावं की इथं हे मंदिर नाही, ही मशीद आहे आणि इथं आपल्याला उपद्रव करण्याची गरज नाही, असा आभास निर्माण करण्यासाठी हे प्रवेशद्वार बांधलं गेलं. प्रत्यक्षपणे आपण खंडेरायाच्या मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत. तर भगवान खंडेराया इथं कसे विराजमान झाले त्याची एक आख्यायिका इथं सांगितली जाते. इथं मल्लू नावाचे धनगर समाजाचे खंडेरायाचे पराकोटीचे भक्त होते आणि ते नियमितपणे खंडेरायाच्या दर्शनासाठी इथून ते महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवरती नळदुर्ग आहे, त्या नळदुर्गच्या ठिकाणी मूळ खंडेरायाचं स्थान आहे, त्या स्थानावरती इथून ते आराधना किंवा भक्ती करण्यासाठी जात होते. त्यांच्या भक्तीची परिसीमा एवढी झाली होती की नळदुर्गमध्ये तिथल्या खंडेरायांनी या मल्लू नावाच्या धनगराला साक्षात्कार दिला आणि मल्लू नावाच्या धनगरांनी खंडेरायांना विनंती केली की हे देवा, की तुम्ही माझ्याबरोबर माझ्या निवासस्थानी चला. आणि त्या भक्ताच्या विनंतीवरून नळदूरचे खंडेराया इथपर्यंत येऊन विराजमान झाले. परिसरामध्येच खंडेरायाचे जे मल्लू नावाचे भक्त होते त्यांचा मेंढवाडा म्हणजे मेंढ्या इथंच त्यांच्या निवासाला असायच्या आणि या ठिकाणीच त्या मल्लू नावाच्या धनगरांनी आपल्या आराध्याला पाचारण केलेलं होतं. आणि देव अवतरित झाले म्हणजे नेमकं काय असतं, त्या भक्तांनी भक्तीची परिसीमा गाठलेली असते आणि चैतन्य रूपानं किंवा अंशात्मक रूपानं खंडेराया मल्लू नावाच्या धनगोराबरोबर इथं आले आणि या ठिकाणी विराजमान झाले. खंडेराया विराजमान होत असताना खंडेरायाने एक प्रचिती दिली. मल्लू नावाच्या धनगराकडे एक ताक घुसळण्याची आपण रवी म्हणतो किंवा धान्य कुटण्यासाठी किंवा इतर काही कुटण्यासाठी जे मुसळ वापरलं जातं ते मुसळ मल्लू नावाच्या धनगरांनी जमिनीमध्ये रोवलं, ते आपल्याला हे मुसळ दिसत असेल. तर त्या वाळलेल्या लाकडाच्या मुसळाला सुद्धा पालवी फुटलेली आहे. आणि ही आख्यायिका जी मी सांगतोय तुम्हाला ते इसवी सन पूर्वीची आहे, म्हणजे याची तारीख कुठेही इतिहासामध्ये नोंद नाही. एवढं अतिप्राचीन हे समोरचं झाड आपल्याला दिसतंय. आणि इथल्या स्थानिकांना, इथल्या देवाच्या पुजाऱ्यांना किंवा देवाच्या सेवेकऱ्यांना विचारल्यानंतर त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की हे झाड हजारो वर्ष झाले याची उंचीही वाढत नाही आणि याची पालवी हटत नाही, तर हे झाड हजारो वर्ष झालं अशा स्वरूपामध्ये इथं आहे. आणि या झाडामध्ये अव्यक्त स्वरूपात किंवा चैतन्य स्वरूपात खंडेराया विराजमान आहेत. तर या ठिकाणी आपण या खंडेरायांचं दर्शन करूया. मंडळी, तर आपण या ठिकाणी आता मूळ मंदिरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मंदिराच्या डागडुजीच्या अगोदरचा आपल्याला देखावा इथं दिसतोय. हे हेमाडपंथी मंदिराचा अंशात्मक भाग आपल्याला इथं दिसतोय. हे जे नंतर याला जे डागडुजी करण्यात आली किंवा याचा मेंटेनन्स करण्यात आलेला आहे त्याच्या संरक्षणासाठी, हा नंतरचा भाग आहे. आणि आपण आता प्रत्यक्षपणे मूळ ठिकाणी आलेलो आहोत. जे मगाशी आपण झाड पाहिलं, जे घुसळ खांबातून पालवी फुटलेलं आपण जे झाड पाहिलं, त्या झाडाच्या बुंद्याला या मूर्ती स्थापन करण्यात आलेल्या आहेत. आणि याच मूळ मूर्ती मलवडीच्या खंडेरायाच्या आहेत. आणि आपण जर या ठिकाणी पाहिलं तर भगवंताच्या पाठीमागनं हा झाडाचा थोडासा भाग आपल्याला, घुसळ खांबाचा थोडासा भाग आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आणि हेच झाड, हाच घुसळ खांब आपल्याला पालवीच्या स्वरूपामध्ये पाठीमागे गेल्यानंतर दिसतो.
तर मंडळी, आपण जाणून घेतलं की खंडेराया साक्षात इथं कसे अवतरित झाले आणि आपण ज्या खंडेरायाच्या नगरीमध्ये उभे आहोत त्या नगरीचं नाव आहे मलवडी आणि या मलवडीचं नाव खंडेरायाचे पराकोटीचे परमभक्त मल्लू यांच्या नावावरून पडलं हे आपल्या लक्षात आलंच असेल. आपण मूळ मंदिर बघितलं तर हे जे पत्र्याचं शेड दिसतंय किंवा पत्र्याचा सभामंडप दिसतोय त्याच्या पाठीमागून ते इथपर्यंत हे मूळ मंदिर आहे आणि या मूळ मंदिराचाच जीर्णोद्धार कधी झाला किंवा हे मूळ मंदिर कधी बांधलं गेलं याची इतिहासात किंवा पुरातत्व खात्याकडे कुठेही नोंद नाही असली अशा या प्रकारची माहिती आपल्याला इथल्या स्थानिक लोकांकडून मिळते. प्रत्येक आराध्याच्या समोर हे त्याचं वाहन विराजमान असतं. खंडेराया हे साक्षात भगवान शिवशंकराचे अवतार आहेत, त्याच्यामुळं खंडेरायांच्या समोर नंदी महाराजांची मूर्ती आपल्याला दिसत आहे. या नंदी महाराजांच्या मूर्तीचा आकार पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल आणि या नंदी महाराजांची रचना पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की ही अलीकडे घडलेली कलाकुसर नाही. थोडंफार डागडुजीसाठी किंवा असणाऱ्या ह्या पाषाणाच्या आयुष्य वाढावं किंवा त्या पाषाणाला अजून हे संरक्षण मिळावं म्हणून रंगकाम केलेलं किंवा सिमेंटचं कोटिंग केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण जर या खांबांची रचना बघत असाल तर हे खांब सुद्धा एकाच दगडामध्ये कोरलेले आपल्या लक्षात येत असेल. हे खांब हे हेमाडपंथी रचना असल्याचे आपल्याला साक्ष देत आहे. हा जो सभामंडप आपण बघताय हा सभामंडप छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये बांधण्यात आलेला आहे. या सभामंडपाचे सगळेच्या सगळे खांब हे पूर्णपणे सागवानाच्या लाकडामध्ये आहेत आणि या सभामंडपाच्या कमानीची कलाकुसर जर बघितली तर हा सभामंडप खूप प्राचीन असल्याचं आपल्याला दिसून येतंय. मंदिराच्या आतमध्ये आपण आलो तर आपल्याला या संपूर्ण मंदिराची रचना ही हेमाडपंथी दिसते. या मंदिराच्या खांबांचे आकार जर आपण पाहिले तर अखंड एकाच दगडामध्ये हे खांब बसवण्यात आलेले आहेत. आणि हे मंदिर कधी निर्माण केलं गेलं इसवी सन पूर्वी याची पुरातत्व विभागाकडे सुद्धा नोंद सापडत नाही. एवढं प्राचीन हे मंदिर आहे आणि आपण आता प्रत्यक्षपणे खंडेरायाच्या दर्शनासाठी जात आहोत. इसवी सन पूर्वी ज्या मूर्ती या मंदिरामध्ये बसवल्या गेल्या होत्या किंवा ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा इसवी सन पूर्वी केली गेलेली होती त्या मूर्ती आपण पाहत आहात. त्या खंडेरायाचं दर्शन आपण घेत आहोत.
ज्यावेळेस स्वराज्यावरती अफजल खान चालून आला त्यावेळेस या मूर्ती एका विहिरीमध्ये तत्कालीन पुजाऱ्यांनी लपवून ठेवलेल्या होत्या. अफजल खानाच्या आक्रमणापासून संरक्षित करण्यासाठी या मूर्तींना लपवण्यात आलेलं होतं. ज्यावेळेस विहिरीत लपवल्या गेल्या त्यावेळेस प्रतिकात्मक मूर्ती म्हणून अफजल खानाच्या स्वारीच्या दरम्यान या मूर्ती या ठिकाणी स्थापन करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला या ठिकाणी असं लक्षात येईल की मूळ मूर्ती आहेत त्या गाभाऱ्याच्या बाहेर आहेत की ज्या लपवल्या गेल्या होत्या अफजल खानाच्या आक्रमणाच्या भीतीने त्या गाभाऱ्याच्या बाहेरच्या बाजूला विराजमान करण्यात आलेल्या आहेत आणि प्रतिकात्मक मूर्ती या ठिकाणी विराजमान करण्यात आलेल्या आहे. आपण जे हे नवनवीन व्हिडिओ बनवतोय, आपण ज्या काही अज्ञात स्थळांची माहिती देण्याचा प्रयत्न करतोय, प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर काही गोष्टींचं खरंच दुःख होतं, काही गोष्टींबाबत वाईट वाटतं. आपल्या समृद्ध संस्कृतीचा वारसा आपल्या पूर्वजांनी किती संघर्षातून जपलेला आहे याची प्रचिती आपण जेव्हा जेव्हा प्राचीन ठिकाणी जातोय तेव्हा तेव्हा येते. अफजल खानाच्या आक्रमणापासून या एवढ्या समृद्ध तीर्थस्थळाचा बचाव व्हावा म्हणून तत्कालीन प्रजेनं, इथल्या संस्थानिकांनी, इथल्या पुजाऱ्यांनी जो काय संघर्ष केला तो खरंच पोटात गोळा आणणारा आहे. एवढी परकीय आक्रमणं, एवढे परकीय आक्रांता झेलून दिमाखात आपली संस्कृती आजही उभी आहे याचा खरंच हेवा वाटतो आणि आपल्या पूर्वजांचं कौतुक करावंसं वाटतं. त्याच्यामध्ये छत्रपती शिवराय खरंच हा पुरुषामुळं हा समृद्ध संस्कृतीचा ठेवा अबाधित राहिला. त्या महापुरुषाला खरंच मी या ठिकाणी नतमस्तक होतो. तर मंडळी, या आणि अशाच प्रकारे आपण इथून पुढेही आपला समृद्ध सांस्कृतिक ठेवा ज्या ज्या ठिकाणी असा दडलेला आहे किंवा अव्यक्त स्वरूपामध्ये आहे तो उजेडात आणण्याचा किंवा तो व्यक्त करण्याचा प्रयत्न करतोय. तर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली समृद्ध संस्कृती जाणून घ्या.